ज्येष्ठ किर्तनकार सुनिता आंधळे यांच्या संस्थेमध्ये ज्या मुलीवर अत्याचार घडला त्याआधी नेमकं घडलं काय दोन जून रोजी ते आपण सविस्तर पाहूया. दोन जून रोजी सायंकाळी शेवगाव तालुक्यातील ही धक्कादायक घटना आहे. पीडित मुलीने दाखल केलेल्या पोलीस तक्रारीनुसार शेजारच्या गावातील जनाबाई आंधळे हिने तिला शेतात चल असं सांगून सोबत घेऊन आल्या. जुन्या ओळखीमुळे मुलगी त्यांच्यासोबतही आली. मात्र जनाबाईने तिला एका गाडीत बसवलं आणि त्या ठिकाणी तिचा मुलगा अण्णासाहेब आंधळे हा देखील उपस्थित होता आणि त्याच्यासोबत अनोळखी काही व्यक्ती उपस्थित होते. मुलीने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता तिला मात्र धमकवण्यात आलं. मात्र ahilyanagar येथे पोहोचल्यानंतर जनाबाई गाडीतून उतरली आणि मुलीने पुन्हा विरोध करायला सुरुवात केली. अण्णासाहेबांनी तिला ॲसिडची बाटली दाखवून तिला मारण्याचा मारण्याचा धमकी दिली, ज्यामुळे ती घाबरून गप्प बसली. त्यानंतर तिला देवाची आळंदी येथे अण्णासाहेबांच्या भावकीतील सुनीता आंधळे यांच्या घरी नेण्यात आलं. तिने अण्णासाहेबांनी तिला लग्नाची मागणी घातली. मात्र मुलीने नकार दिल्यानंतर अण्णासाहेबांनी सुनीता आंधळे आणि प्रवीण आंधळे यांच्या मदतीने तिला एका खोलीत डांबून ठेवलं आणि तिच्यावर मात्र बळजबरीने शरीर संबंध प्रस्थापित केले. अत्याचारानंतर पीडित मुलीला खोलीत एक मोबाईल सापडला. त्यानंतर मात्र तिने तात्काळ एकशे बारा या हेल्पलाईन नंबरवर कॉल केला आणि सकाळी आठ वाजता आळंदी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पीडित मुलगी व अण्णासाहेब साहेबाला बाहेर काढलं. मात्र मुलगी प्रचंड घाबरल्याने घाबरली असल्याने तिला तात्काळ घरी सोडवण्याची विनंती केली आणि कोणतीही माहिती दिली नाही. पीडित मुलीच्या वडिलांनी ही बाब समजताच त्यांनी पुणे परिसरातील आपल्या नातेवाईक नातेवाईकांना सुनीता आंधळे यांच्या घरी पाठवले. पोलिसांनी मुलीला वडिलांच्या ताब्यात दिलं असून त्यानंतर कुटुंबियांनी मुलीचे लग्न बीड जिल्ह्यातील एका गावात जुळवले. मात्र अण्णासाहेब आंधळेने हे लग्न जुळवलेल्या ठिकाणी फोन करून धमकवायला सुरुवात झाली आणि मुलीचे काही फोटो देखील पाठवले, ज्यामुळे हे लग्न मोडलं. त्यानंतर मात्र त्यांचं कुटुंब खूपच चिडले. एकीकडे मुलीची इज्जत वाचवावी म्हणून कुटुंबियांची सुरुवातीला पोलीस तक्रार केली नाही, परंतु लग्न मोडल्याने आणि सहनशीलतेचा अंत झाल्याने त्यांनी अखेर शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. मात्र इथेही त्यांना कूट अनुभव पाहायला भेटले. पीडित मुलीच्या वडिलांनी सत्ताकारांना दिलेल्या मुलाखतीत सर्व काही सांगितलं. चार दिवस पोलीस त्यांना उडवाउडवीचे उत्तर देत होते. अखेर आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आली.